ग्रामपंचायतीच्या आवाहनाला शिक्रापूरकरांचा प्रतिसाद. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन शिक्रापूर ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना केले होते. ग्रामपंचायतीने केलेल्या आवाहनाला शिक्रापूरवासियांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळेस 5000हून अधिक गणेश मूर्तींचे संकलन झाले, तर 3 टन निर्माल्य गोळा करण्यात आले. आमदार अशोक पवार व त्यांच्या पत्नी सौ सुजाता पवार यांनी शिक्रापूर येथील गणेश मंडळांना भेटी देऊन ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचे कौतुक करत पर्यावरणपूरक गणपती विसर्जन हा शिक्रापूर ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम असल्याचं गौरवोद्गार काढले. सरपंच रमेश गडदे, उपसरपंच सारिका सासवडे, ग्रामपंचायत सदस्य पूजा भुजबळ, माजी उपसरपंच सुभाष खैरे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश वाबळे, ग्रामविकास अधिकारी शिवाजी शिंदे, सतीश सासवडे, राजाराम गायकवाड, निलेश जगताप, अंकुश घारे या प्रमुखांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तर गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनीही मोलाचे सहकार्य केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.